तो ठणठणीत, त्याचे रिपोर्ट नॉर्मल. वाल्मिक कराडच्या तब्येतीवरून अंजली दमानिया यांचा सवाल. सरपंच देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी काल रात्री अंजली दमानिया यांची भेट घेतली. त्यावेळी दोघांमध्ये चर्चा झाली. वाल्मिक कराडचे रिपोर्ट नॉर्मल आहे, तो अगदी ठणठणीत असल्याचं दमानिया यांनी धनंजय देशमुख यांना सांगितलं. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अंजली दमानिया यांची भेट घेतली. बीड हत्या प्रकरणावरून धनंजय देशमुख यांनी अंजली दमानिया यांच्यासोबत चर्चा केली. तर धनंजय देशमुख यांच्यासमोरच दमानिया यांनी बीडच्या जिल्हा शल्य चिकित्सकांना फोन केला. कराड आर्थर रोड जेलमध्ये राहिले तर सरळ होतील असं वक्तव्य दमानिया यांनी धनंजय देशमुख यांच्यासमोरच केलं. तर रात्रीचा प्रवास करू नका, ते सुरक्षित नाही असा सल्लाही यावेळी दमानिया यांनी दिला आहे. C T scan reports normal आहे, सोनोग्राफी नॉर्मल आहे, त्यामुळे कराडला काही झालेलं नाही असंही दमानिया यांनी यावेळी म्हटलेलं आहे. त्यांना फक्त युरिनरी इन्फेक्शन झाले, ज्याच्यासाठी अँटीबायोटिक देऊन त्यांना उद्याच्या उद्या डिस्चार्ज आहे आणि त्या माणसाचं C T scan report normal आहे, सोनोग्राफी अख्खी नॉर्मल आहे, काही झालेलं नाही असं दमानिया यांनी म्हटलेलं आहे.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचंच काही ग्राउंड्स बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंड्सवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी I C यूमध्ये ॲडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि दोन तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.